मागील एक दोन दिवसापासून मागील एक दोन दिवसापासून महाराष्ट्रामध्ये एक प्रत्येक न्यूज पेपर आहे लोकसत्ता त्या लोकसत्ता मध्ये एक लेख आला आणि त्या लेखामध्ये निवृत्त न्यायाधीश शिंदे समितीच्या अहवालाबाबत पूर्ण माहिती या महाराष्ट्रामध्ये आज रोजी प्रसारित झालेली आहे आणि ही माहिती जरी खरी असेल तर महाराष्ट्रामधलं ओबीसीचं आरक्षण संपलेलं आहे हे मी गेली दोन तीन दिवस झालं महाराष्ट्रातल्या सर्व सत्ताधाऱ्यांना विरोधी पक्ष नेत्यांना सर्व पक्षांच्या प्रमुखांना ओबीसी नेत्यांना ओबीसी आमदारांना ओबीसी चळवळ लढणाऱ्या सर्व प्रमुख नेत्यांना हे मी गेल्या दोन तीन पासून है। लोग सत्ता पेपर मदे मदे आहे लोकसत्ता या पेपरमध्ये जो लेख आला त्या लेखामध्ये निवृत्त न्यायाधीश शिंदे समितीने जी शिफारस जो अहवाल महाराष्ट्र शासनाला सबमिट केलेला आहे त्यामध्ये अठ्ठावन्न लाख ब्याऐंशी हजार तीनशे पासष्ट नोंदी विविध शोधण्याचा दावा करण्यात आलेला आहे त्यानंतर आठ लाख पंचवीस हजार आठशे एक्कावन्न प्रमाणपत्र इश्यू करण्यात आलेली आहेत आणि एवढी जर लाखो आठ लाख पंचवीस हजार आठशे एक्कावन्न प्रमाणपत्र जातीचे दाखले कुलब्यांचे जर दिले गेले असतील तर त्यांचा ओबीसी मध्ये त्यांचा इन्क्ल्युजन झाला असेल ओबीसी मध्ये समावेश झाला असेल तर मग ओबीसी मध्ये आजही ज्या जाती सामाजिक न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये आहेत गावगड्यातला बलुता आलुता भटक्या विमुक्त जाती जमाती ज्या आजही पालामध्ये राहतात ज्या आजही घराच्या प्रतीक्षेमध्ये आहेत ज्या आजही पंचायत राजमध्ये एखादा दुसरा नगरसेवक एखादा दुसरा सरपंच एखादा दुसरा महापौर एखादा दुसरा झेडपी अध्यक्ष आज या महाराष्ट्रात होताना दिसून येत होता जर ह्या आठ लाख पंचवीस हजाराहून जास्त जर प्रमाणपत्र इश्यू केली असतील तर महाराष्ट्रामधलं ओबीसीचं आरक्षण कसं वाचतय या प्रश्नाचं उत्तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी बहुजन कल्याण मंत्र्यांनी ओबीसीच्या नेत्यांनी ओबीसी चळवळीच्या नेत्यांनी या सगळ्या लोकांनी यावरती या, या महाराष्ट्रातल्या ओबीसीला उत्तर दिलं पाहिजे त्याच लेखामध्ये परत असं सांगितलं गेलंय की दोन कोटी कुटुंबांना याचा लाभ पोचतोय आणि दोन कोटी कुटुंबांना जर याचा लाभ पोचत असेल तर ओबीसीच्या आरक्षणाची घटनात्मक चौकट उद्ध्वस्त झाली आहे असं फेद्यानं नमूद करावं असं वाटतंय आज रोजी ओबीसीचं आरक्षण संपलेलं आहे असं मी वारंवार सांगतोय कारण या महाराष्ट्रामध्ये डॉमिनंट कास्ट असणाऱ्या हे मी माझं पदरच सांगत नाही ज्यावेळी गायकवाड आयोगाचा मराठा समाजाच्या मागासलेपणा संदर्भात रिपोर्ट ज्यावेळी कोर्टामध्ये चॅलेंज झाला त्यावेळी पाचशे सहाशे पणाच्या जजमेंटमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयानं त्यामध्ये विस्तृत असं आपली टिप्पणी आपलं मत व्यक्त केलेलं आहे यामध्ये मराठा कम्युनिटी ही डॉमिनंट कास्ट आहे महाराष्ट्राची विधानसभा असो की देशाची लोकसभा महाराष्ट्राचं कोऑपरेटिव्ह सेक्टर असो की शिक्षण संस्था असो महाराष्ट्राचं राजकारण असो की महाराष्ट्रातला गावगाडा असो यामध्ये डॉमिनंट कास्ट असणारी कम्युनिटी जर ओबीसी मध्ये इन्क्लूड झाली तर ओबीसी त्यांच्या स्पर्धेमध्ये टिकणार का या प्रश्नाची उत्तर ओबीसी आज ओबीसी भयभीत झालंय आज महाराष्ट्रामध्ये सात हजार ग्रामपंचायतीच्या सोडती जाहीर झालेल्या आहेत आज मला गावोगावून शेकडो कॉल येत आहेत की सर ओबीसी ला सरपंच पद सुटलंय पण आता गावात सगळ्यांनीच ओबीसीचे दाखले काढलेले आहेत मग जे सामाजिक न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये जे ओबीसी आहेत भटक्या विमुक्त जाती जमाती आहेत एसपीसी वर्ग आहे त्या लोकांच्या हक्क आणि अधिकाराचं काय होणार या प्रश्नाचं उत्तर या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी आम्हाला दिलं पाहिजे याला पर्याय जे महाराष्ट्रामध्ये सर्वोच्च न्यायालयानं ज्या गोष्टी नाकारलेल्या होत्या राज्य मागास वर्ग आयोगाने घटनेमध्ये बसत नाही ज्या गोष्टींसाठी घटना अलाव करत नाही या सगळ्या गोष्टींना बाजूला सारून महाराष्ट्रातला सत्ताधारी वर्ग बॅकडोअर एंट्रीने पुनव्याच्या सर्टिफिकेटद्वारे जर मराठा समाजाला जर ओबीसी मध्ये इन्क्लूड करत असेल त्यांचा समावेश ओबीसी मध्ये करत असेल तर महाराष्ट्रातला ओबीसी सुद्धा प्रति आंदोलन या महाराष्ट्रामध्ये आपल्या हक्का अधिकार वाचवण्यासाठी निश्चित उभं करेल जरांगे इशारा देतायत मी आज त्यांची पत्रकार परिषद ऐकली ते मुंबईला उपोषणाला बसतायत असंही ते म्हणतायत एका बाजूला ते आठ लाखाहून जास्त सर्टिफिकेट आल्याचं क्रेडिट घेत आहेत एका बाजूला ते अठ्ठावन्न लाख ब्याऐंशी हजार नोंदी सापडल्याचा म्हणजे आमचं आंदोलन यशस्वी झाल्याचं म्हणतायत आणि दुसऱ्या बाजूला मात्र ते सरकारच्या विरोधामध्ये आंदोलन करण्याची भाषा बोलतायत जरांगी असोत किंवा आम्ही असोत मराठा बांधव असोत किंवा ओबीसी असोत या निवृत्त न्यायाधीश शिंदे समितीच्या बाबतीमध्ये खरं काय आणि खोटं काय हे महाराष्ट्र शासनानं पुढे येऊन या महाराष्ट्रामधल्या ओबीसीना सांगितलं पाहिजे जर शिंदे समितीचा अहवाल या वर्तमानपत्रामध्ये जी माहिती आली त्यानुसार जर सत्य असेल तर या महाराष्ट्रामधलं ओबीसीचं आरक्षण संपलेलं आहे आणि ते लोकनियुक्त सरकारनं संपवलेलं आहे असा आरोप आमच्या सरकारवर आहे हे बघा आठ लाखाहून जास्त जर सर्टिफिकेट इश्यू झाले असतील जरांगे यशस्वी का अयशस्वी या वादात पण ओबीसीचं आरक्षण संपलंय हे हे मात्र मी महाराष्ट्राला जाहीरित्या या प्रेसच्या माध्यमातून सांगत आहे जर जरांगे मुंबईमध्ये उपोषणाच्या आंदोलनाला बसत असतील ज्या दिवशी जरांगे मुंबईमध्ये उपोषणाला बसतील त्याच दिवशी ओबीसीचा लाँग मार्च नांदेड जिल्ह्यातल्या माळेगावला जिथं खंडोबाच क्षेत्र आहे लातूर आणि नांदेडच्या बाउंड्रीवरून माळेगावच्या खंडोबाला तिथून आमच्या ओबीसीच्या लॉंग मार्च ची सुरुवात होईल आणि ती मुंबई पर्यंत येईल आम्ही उपोषणाला उपोषण म्हणून प्रति आंदोलन करणार नाही तर आम्ही या महाराष्ट्रामध्ये ओबीसीना जागृत करण्यासाठी ओबीसीना संघटित करण्यासाठी ओबीसी मधल्या तीनशे चारशे जातींना एकत्रित घेऊन ओबीसीच्या हक्क आणि अधिकाराची लढाई लढण्यासाठी या महाराष्ट्रामध्ये लाँग मार्च काढणार आहोत नांदेड ते मुंबई माळेगाव खंडोबा जिथं विमुक्त जाती जमाती जिथं बलुतेदार आलुतेदार जिथं महाराष्ट्रातल्या गावगाड्यामधल्या हर एक माणसाचं आराध्य दैवत ज्या खंडोबाला मानलं जात त्या महाराष्ट्राच्या आराध्य दैवता समोर आमच्या ओबीसीच्या हक्क आणि अधिकाराच्या हक्क आणि अधिकाराची संरक्षण करण्यासाठी आम्ही हा लॉंग मार्च काढत आहोत मुंबईत जाऊन आम्ही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना हा जाब विचारू कारण विधानसभेला आम्ही ओबीसीने जाहीर भूमिका घेतलेली होती की दगडापेक्षा वीट पाहू म्हणून आपल्याला यांच्या बाजूला उभं राहायचंय आज आम्हाला गावगड्यातला प्रत्येक माणूस फोन करून आहे आठ लाखाहून जास्त जर कुंभी सर्टिफिकेट वाटली जात असतील तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री काय करतायत हे शासन मान्य आहे का आणि ज्यांना ही सर्टिफिकेट वितरित केली गेलेली आहेत ज्यांना बोगस कुणबी सर्टिफिकेट अर्लियर नोंदीद्वारे अर्लियर माध्यमातून हा बागुलबुगा उभा केला जातोय एखादं सर्टिफिकेट इश्यू करण्यासाठी ओबीसी भटक्या मधला एखाद्या माणसाने ऍप्लिकेशन दिलं तर किमान सहा महिने लागतात त्याला सर्टिफिकेट मिळायला त्याला दिव्य पार करावं लागतं पण शासनाच्या संरक्षणामध्ये जर बोगस कुणबी सर्टिफिकेट वाटली जात असतील तर हा घटनेशी आहे हा सर्वोच्च न्यायालयाचा कोर्ट ऑफ कंटेंट आहे ज्या राज्य मागास वर्ग आयोगाला संविधानिक अधिकार आहेत एक्सक्ल्युजन अथवा इन्क्लुजन करायचे हे सर्व न्यायिक संस्था बाजूला ठेवून जस्टिस निवृत्त न्यायाधीश शिंदे समितीच्या माध्यमातून हे काही जे शासनाने केलंय त्याचा लिगल ऍस्पेक्ट आम्ही शोधणार आहोत आणि या धोरणाच्या विरोधामध्ये आणि या दाखल्यांच्या विरोधामध्ये आम्ही न्यायालयीन लढाई तर लढत आहोतच पण रस्त्यावरची लढाई सुद्धा तीव्र करणार आहोत हे बघा विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी ओबीसीचा ओबीसीच्या मनातल्या या शंकांचं निरसन केलं पाहिजे खरोखर तुमचा ओबीसी जर डीएनए असेल आम्ही वेगळं काही मागत नाही होत मुख्यमंत्री महोदय आम्ही पर्सेंटेज वाढवून मागत नाही होत आम्ही घटनेच्या तत्वांच्या विरोधामध्ये काहीही मागत नाही होत पण आम्हाला जे संविधानानं आम्हाला जे मंडल आयोगानं आम्हाला जे सामाजिक दृष्ट्या माग असलेल्या कम्युनिटींना बनुतेदार अनुतेदार भटकेविमुक्त जाती जमातींना का जे कायद्यानं दिलंय जे संविधानानं दिलंय

या शासनाने असेल किंवा विरोधी पक्षाच्या ने, कि सर्व नेत्यांनी असेल किंवा सर्व पक्षाच्या प्रमुखांनी त्यामध्ये उद्धव साहेब ठाकरे असतील काँग्रेसचे नेते असतील भाजपचे नेते असतील राष्ट्रवादीचे नेते असतील ने ने, सुप्रिया सुळे शरद पवार या सगळ्या मंडळींनी पृथ्वीराज चव्हाण ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता आरक्षण देण्यात यावं ही जी भूमिका या महाराष्ट्रातल्या सर्व पक्षाच्या नेत्यांची होती त्या सगळ्या लोकांना माझी विनंती आहे की आठ लाखाहून जास्त जर कुणबी सर्टिफिकेट वाटली गेली असतील तर मग जो मूळ ओबीसी आहे त्या ओबीसी तो ओबीसी यांच्या स्पर्धेमध्ये या महाराष्ट्रामध्ये टिकणार का ओबीसीने आता गावं सोडायची का महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने गाजापट्टी आहे इस्रायल आणि पॅलेस्टाईनच्या मध्ये त्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये ओबीसी आणि मराठा बांधवांच्या मध्ये कारण वर्षभरामध्ये एक वर्ष असं जात नाही की त्या कालावधीमध्ये निवडणुका असत नाहीत कधी पंचायत समितीच्या निवडणुका असतात कधी ग्रामपंचायतीच्या असतात कधी नगरपालिकेच्या असतात कधी विधानसभेच्या असतात कधी लोकसभेच्या असतात या महाराष्ट्रामधलं फंपक माणसामुळं या मा पुरोगामी महाराष्ट्राचं वातावरण कलुषित झालंय हे वेळोवेळी मी या महाराष्ट्रामध्ये सांगायचा प्रयत्न केलाय आजच्या प्रेस मध्ये सुद्धा त्यांनी काही नेत्यांची नावं घेऊन जे शब्द सार्वजनिक ठिकाणी उच्चारण सुद्धा जात नाहीत अशा शिवराया भाषेमध्ये आज त्यांनी प्रेस घेतलेली आहे त्यांनी एका ठिकाणी म्हणलंय की या माणसांना काय दिलं त्या माणसांना काय दिलं या तीनशे चारशे जातींच्या वाट्याला काही आलं नाही असं त्याचं म्हणणं आहे त्यांना माझा सवाल आहे या जातींच्या वाट्याला काय आलं नाही म्हणून मराठा समाजाला त्यामध्ये तुम्ही कोंबणार का जो सामाजिक दृष्ट्या कधीही मागास नव्हता जो घटनेमध्ये त्याचा कुठेही सुतोवास नाही राज्य मागास वर्ग मागास वर्ग आयोगाने या गोष्टी नाकारलेल्या आहेत सर्वोच्च न्यायालयानं सुद्धा या गोष्टी वेळोवेळी नाकारलेल्या आहेत तरी सुद्धा जर तुम्ही ओबीसी आरक्षणामध्ये बेकायदेशीरित्या जर ही घुसखोरी होणार असेल बॅकडोअर एंट्री होणार असेल तर महाराष्ट्रातला ओबीसी गप्प बसणार नाही जशा तसं आंदोलन या महाराष्ट्रामध्ये उभं राहील पुछ पुछ तुम तुम मग या सत्ताधाऱ्यांना मी पहिलाच प्रश्न विचारलाय की यांनी एक श्वेत पत्रिका जाहीर करावी अलीकडच्या कालावधीमध्ये किती सर्टिफिकेट इश्यू झाले मग त्यामध्ये कोकणामधले किती विदर्भामधले किती आणि अलीकडच्या नोंदीद्वारे किती इश्यू केले गेली अठ्ठावन्न लाख नोंदी जर सापडल्या असतील त्या नोंदी कुठल्या आहेत आज जरांगे म्हटले कि कागदपत्राच्या पावत्या शोधा दुकानातल्या शोधा पत्रिकेतल्या शोधा अशा नोंदी शोधून कास्ट सर्टिफिकेट मिळत अशा नोंदी शोध दू, शोधून ओबीसीचं आरक्षण भेटतं अरे एखाद्या पारध्याच्या पोराला एखाद्या बेरडाच्या पोराला एखाद्या गावगाड्यातल्या कुंभाराच्या पोराला सर्टिफिकेट काढायची म्हणलं तर त्याला साठ सत्तर वर्षापूर्वीचे पुरावे मागितले जातात आणि शासन शासनाच्या संरक्षणामध्ये कुर्ब्याचे सर्टिफिकेट वाटतंय हे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला घटना विरोधी कृत्य आहे हा ओबीसीच्या आरक्षणावरती दरोडा आहे आणि तो लोकनियुक्त सरकारच्या संरक्षणात हा दरोडा आहे सर्वोच्च न्यायालयाचा नकार असताना राज्य मागास वर्ग आयोगाचा नकार असताना हा ओबीसी चा आरक्षण संपवण्याचा घात घातला जातोय महाराष्ट्रातले जेवढे ओबीसीचे आमदार आहेत जेवढे मंत्री आहेत त्या माणसांना माझे हात जोडून विनम्र विनंती आहे की तुम्ही या ओबीसीच्या आरक्षणावर जिथं तुम्हाला बोलायला संधी भेटेल तिथं तुम्ही बोललं पाहिजे कॅबिनेटमध्ये बोललं पाहिजे तुम्ही तुमच्या पक्षाच्या नेत्यांना बोललं पाहिजे नाहीतर गावगाड्यामध्ये निवडणुकीला तुमची आमची भेट होणार आहे पंचायत राजच्या निवडणुका सुद्धा या इम्पेरिकल डेटामुळेच थांबलेल्या आहेत आणि हा इम्पेरिकल डेटा महाराष्ट्राच्या शासनानं लवकरात लवकर, लवकर गोळा करावा आणि महाराष्ट्रामधलं पंचायत राजचं आरक्षण घ्यावं जरांगेंच्या दबावाला बळी पडतय नाही पडतय हा तो शासनाचा भाग आहे पण आमचं ओबीसीच्या आरक्षणाला जरा जरी धक्का लागला तर आम्ही ओबीसीचं आंदोलन या महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात उभं राहील आणि आम्ही निवडणुकीमध्ये विधानसभेला दाखवून दिलंय मग <mí> ते वाटण्याचं कारण असं आहे की निवृत्त न्यायाधीश सुधीर शिंदेनी ज्या शिफारशी दिलेल्या आहेत त्या स्वीकारलेत का स्वीकारल्या असतील तर तुम्ही तसं आम्हाला सांगा जाईल आणि स्वीकारल्या नसतील तर मग आठ लाख किती आठ लाख आठ लाखाहून आधी शिंदेनी ज्या शिफारशी दिलेल्या आहेत त्या स्वीकारलेत का स्वीकारल्या असतील तर तुम्ही तसं आम्हाला सांगा जाहीर आणि स्वीकारल्या नसतील तर मग आठ लाख किती आठ लाख आठ लाखाहून अधिक सर्टिफिकेट इश्यू केली गेलेली आहेत मग एवढी जर लाखोच्या संख्येने जर कुणबी सर्टिफिकेट कुण वाटली गेली असतील तर कसं वाचलंय ओबीसीचं आरक्षण त्यामुळं हा जो गोंधळ निर्माण झालाय महाराष्ट्रामध्ये या गोंधळावरती महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी एक प्रेस घ्यावी आणि श्वेत पत्रिका जाहीर करावी खरं काय खोटं काय हे या महाराष्ट्राला सांगावं निश्चित आठ लाख सर्टिफिकेट जर इश्यू केले असतील आठ लाख सर्टिफिकेट जर वाटली गेले असतील गेले तर मग अगोदरचे मुख्यमंत्री असोत किंवा आताचे मुख्यमंत्री असो कारण या सहा महिन्यातच वाटली गेली असतील असं नाही मला म्हणायचं याच्या अगोदरही काही सर्टिफिकेट वाटली गेले असतील या दोन्ही मुख्यमंत्र्यांनी आजी आणि माझी महाराष्ट्रातल्या ओबीसीची फसवणूक केली या मतापर्यंत आम्ही आज पोहोचलेलो आहोत निश्चित ज्या गोष्टीची भीती होती भी त्याच गोष्टी झालेल्या आहेत आठ लाख सर्टिफिकेट वाटली गेली असतील आणि मला फोन येत आहे की सर ओबीसीला सरपंच पदाचं आरक्षण पण गावात सगळ्यांनी सर्टिफिकेट काढलंय कसा हक्क आणि अधिकाराचं संरक्षण होत आहे ज्या लोकांनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावरती निवडून दिलेल्या माणसांच्या हातून सरकारच्या हातून जर घटनात्मक तत्वांची पायमल्ली होत असेल तर तुम्ही घेतलेल्या सप्तेच काय या महाराष्ट्रामधल्या प्रत्येक माणसाच्या हित आणि अधिकाराच्या आड कोणताही ममत्व भाऊ येऊ देणार नाही अशा आशयाची शपथ ज्या मुख्यमंत्र्यांनी ज्या मंत्र्यांनी ज्या आमदारांनी घेतली त्या शपथेचं काय करायचं या, का या प्रश्नाचं उत्तर मुख्यमंत्र्यांकडून मिळालं पाहिजे हे बघा जरंगेंचं आंदोलन यशस्वी झालं का अयशस्वी झालं हे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी ज्यावेळी महाराष्ट्रातल्या ओबीसीला सांगेल सांगितलं जाईल त्यावेळी आम्ही ते मानू पण जरांगी नावाच्या भंपक माणसाच्या इशाऱ्यावर जर महाराष्ट्र जर ओबीसीचे हक्क अधिकार त्यांच्या हक्क अधिकाराची चौकट आरक्षणाची जर उद्ध्वस्त करू पाहत असेल तर या सगळ्या गोष्टींच्या विरोधामध्ये महाराष्ट्रातला ओबीसी कोणत्याही सरकारला जाब विचारल्या वाचून राहणार नाही गोळ्या घालायची काहीच आवश्यकता नाही जरांगी इथं कायद्याचं राज्य आहे इथं आता कायदा मतपेटीतून व्यक्त होतो ज्या लोकनियुक्त सरकारांवर या सगळ्यांच्या हक्क अधिकाराची जबाबदारी आहे त्या सरकारनं त्या हक्क अधिकाराची जबाबदारी पाळावी म्हणजे ओबीसीच्या आरक्षण मिळालं की तुम्ही भांडणार नाही असा त्याचा अर्थ होतो म्हणजे गावगाड्यातल्या भटक्या विमुक्त जाती जमातीच्या झोपड्यामध्ये जरांगे नावाचा उंट जर घुसला तर त्यांची झोपडी शाबूत राहते असं जरांगेला म्हणायचंय का एका बाजूला छगनरावची भुजबळांना खलनायक ठरवायचं आणि दुसऱ्या बाजूला बलुत्याच्या आलुत्याच्या हक्क अधिकाराच्या आरक्षणात घुसायचं हा गनिमी कावाय आहे का जरांगेचा महाराष्ट्रातल्या मराठा बांधवांना माझी विनंती आहे तुम्हाला गावगाड्यातल्या अलुत्या बलुत्याच्या बरोबर जाऊन त्यांच्या जाऊन त्यांच्या ताटातले हिसकावून घ्यायचे आहेत का त्यांच्या अनात माती काढवायची सांगा महाराष्ट्र महाराष्ट्रातलं आझाद पार्क सगळंच बुककर म्हणजे बोलना। बोलना। हे हे असले भावनिक शिवराळ भाषेत बोलणं शिवराळ भाषेत बोललं भावनिक बोललं म्हणजे घटनात्मक तत्व ओबीसी हक्क अधिकार छिनवून घेता येतात हे जरांगीण ह्या भ्रमातून बाहेर यावं लोकसभेला तू कुणाचा प्रचार करत होतास आणि विधानसभेला तू म्हणतो की आमच्यामुळं तुमचं सरकार आलंय खुदे ना एकदा सर्वे लोकसभेला तू काय केला आणि विधानसभेला काय करत होता महाराष्ट्रातल्या मीडियाला माहिती आहे ना त्यामुळे जरांगी नावाचा हा माणूस आहे तो आज काही बोलल उद्या काही बोलल परवा काही बोलल याचा कुठेही तारतम्य असत नाही आणि आम्हाला गोष्टीत या भाषेत त्याला बोलावं लागतंय आम्ही आमचे हक्क आणि अधिकार कुणी शिव्या दिल्या कुणी कुठल्या भाषेत बोललं कुणी उपोषण केलं तरी आम्ही आम्ही आमच्या हक्क अधिकाराचं संरक्षण करण्यासाठी आम्ही तत्पर आहोत तयार आहोत फक्त या निवृत्त न्यायाधीश शिंदे समितीच्या अहवालाबाबत महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी या महाराष्ट्रातल्या ओबीसीना पुढे येऊन सांगितलं पाहिजे धन्यवाद